तर पहा मित्रांनो, आज आपण कूट प्रश्न या प्रकारामधील अतिशय महत्त्वाचे असे दोन ते तीन प्रकार पाहणार आहोत. या प्रकारावरती तुम्हाला कुठल्याही परीक्षेमध्ये हमखास एखादा प्रश्न हा निश्चितपणे असतो म्हणजे असतोच. आता कूट प्रश्न म्हणजे काय, तर कूट प्रश्न हे गणितातील अथवा बुद्धिमत्तेतील कुठल्याही टॉपिकशी संबंधित नसतात. तर यांचा जो बेस आहे हा स्वतःचा एक सेपरेट असा प्लॅटफॉर्म असतो आणि त्यांची सोडवण्याची सुद्धा पद्धत वेगळी असते. जसं की आपल्यासमोर पहिला प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. पहा, गंगा बाजारातून काही फळं विकत आणते. आईने फळाबद्दल जेव्हा गंगाला विचारलं तेव्हा ती म्हणते की पंधरा सोडून सर्व मी आणलेले सफरचंद आहेत, वीस सोडून सर्व आंबे आहेत आणि पंचवीस सोडून सर्व केळी आहेत. तर या ठिकाणी सांगा मित्रांनो, मग गंगाने बाजारातून एकूण किती फळे विकत आणलेली होती? पहा, या प्रकारचे प्रश्न कूट प्रश्न या प्रकारामध्ये तुम्हाला विचारले जातात. तर हे सोडवण्याची अतिशय साधी, सरळ आणि सोपी ट्रिक्स आहे. हा प्रश्न विदिन ते तीस सेकंदाच्या आत तुम्ही अगदी सहज सोडवू शकता. पहा, गंगाने एकूण कोणत्या प्रकारची किती फळे सोडून संख्या सांगितलेली आहे हे अगोदर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता यामध्ये फळे असतील, चेंडू असतील किंवा गोट्या असतील, अशा प्रकारचा कुठलाही जरी प्रश्न आला ज्याच्यामध्ये एक फिक्स नंबर सांगितलेला नसतो आणि एखादी संख्या सोडून असं आपल्याला उत्तर दिलेलं असतं. पहा, अतिशय सोपी ट्रिक्स आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या काही संख्या दिलेल्या आहेत यांची अगोदर बेरीज करायची आहे. पहा, गंगाने तिच्या आईला सांगितलेलं आहे की पंधरा सोडून सर्व सफरचंद आहेत, म्हणून या ठिकाणी आपण पंधरा ही संख्या घेत आहोत. त्यानंतर वीस सोडून सर्व आंबे आहेत, त्यानंतर पंचवीस सोडून सर्व केळी आहेत. म्हणजे तीनच प्रकारचे एकूण फळं गंगाने बाजारातून आणलेले आहेत. आता सोडून सांगितलेल्या संख्येची जर आपण या ठिकाणी बेरीज केली तर काय बेरीज येते पहा, पाच अधिक पाच दहा, हातचा आलेला एक, हे झाले सहा, म्हणजे एकूण संख्या झाली साठ, बरोबर आहे. इथपर्यंत आपण फक्त गंगाने सांगितलेल्या संख्यांची बेरीज घेतलेली आहे. आता पाहायचं चेंडू असतील, फळं असतील, हे किती प्रकारचे आहेत पहा. तर हे एकूण या ठिकाणी तीन प्रकारचे आहेत. जर चार असतील तर चार घ्या, पाच असतील तर पाच घ्या. जी काही फळांची चेंडूची संख्या दिलेली आहे त्यातून आपल्याला फक्त एक म्हणजे एकच मायनस करायचा आहे. बघा आता तीन प्रकारच्या फळांमधून एक मायनस केला, बाकी शिल्लक राहते या ठिकाणी फक्त दोन. मग आता या दोनने काय करायचं तर या साठला भाग द्यायचा पहा. आता दोनने जर साठला भाग दिला तर बघा बे एक बे, बे त्रिक सहा आणि उरलेला शून्य जशास तसा. आता हा जो इथला नंबर आहे मित्रांनो, तर हा इथला नंबर म्हणजे एकूण फळांची संख्या मिळते पहा. हा जो इथला नंबर आहे हा काय मिळतो, एकूण फळांची संख्या पहा. फळांची असेल, चेंडूंची असेल, जी काही संख्या असेल तो होल नंबर या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. तर आपल्याला काय विचारलेले की तर गंगाने एकूण किती फळे आणली, तर या ठिकाणी गंगाने आणलेल्या एकूण फळांची बेरीज आपल्याला मिळालेली आहे. याच्यानंतर तिच्या आईने जर सेपरेट तिला विचारलं असतं की केळी किती आणल्या, तर गंगाने स्पष्ट सांगितलेलं आहे की तीस पैकी पहा तीस पैकी गंगा म्हणते पंचवीस सोडून सर्व काय आहेत, केळी आहेत. मग तीस पैकी पंचवीस वजा करा, ज्या राहतील या पाच काय आहेत आता केळी आहेत पहा, बरोबर आहे. त्यानंतर आपण सफरचंदांची सुद्धा संख्या काढू शकतो. गंगा म्हणते की तीस पैकी बघा पंधरा सोडून सर्व सफरचंद आहेत, म्हणजे या ठिकाणी सफरचंदांची संख्या किती येईल, पंधरा येईल पहा. सफरचंदाची संख्या किती आली या ठिकाणी, पंधरा. अशाच प्रकारे तुम्ही आंब्यांची संख्या सुद्धा काढू शकता. पहा तीस मध्ये गंगा म्हणते वीस सोडून सर्व आंबे आहेत, म्हणजे दहा ही संख्या कशाची आलेली आहे या ठिकाणी, आंब्यांची संख्या आलेली आहे. पहा बघा, सर्व फळांची बेरीज जर केली तर पुन्हा किती यायला पाहिजे? तीसच यायला पाहिजे. पंधरा आणि दहा पंचवीस अधिक पाच तीस. तर परीक्षेमध्ये तुम्हाला एकच प्रश्न विचारला जाईल. एक तर विचारलं जाईल की गंगाने सफरचंद किती आणले आहेत किंवा केळी किती आणलेले आहेत, किंवा या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की गंगाने आणलेल्या एकूण फळांची संख्या किती आहे. बघा, प्रश्न पाहिल्यानंतर खूप अवघड होता, पण सोडवण्याची पद्धत ही तितकीच इझी आहे. आपल्याला अशा प्रश्नामध्ये काय करायचं आहे फक्त, तर ज्या काही संख्या आहेत त्यांची बेरीज घ्यायची आहे. त्या बेरजेला एकूण जे प्रकार आहेत, फळांचे असतील, चेंडूचे असतील किंवा गोट्यांचे असतील, त्यातील एक मायनस करून आलेल्या संख्येने भाग द्यायचा आहे आणि जो काही भागाकार येईल तो असेल आपला होल नंबर, म्हणजे त्या वस्तूची एकूण संख्या. मग आता होल नंबरमधून मायनस करून तुम्हाला स्पेसिफिक नंबर त्या ठिकाणी काढता येतो. पहा, हा प्रश्न तुम्हाला समजलाय का? यानंतर असाच एक प्रश्न प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी देत आहे. तुम्हाला कमेंटमध्ये याचं उत्तर मला लगेच सांगायचं आहे. पहा पहा पुढे अतिशय सुंदर असा प्रश्न दिलेला आहे. एका पिशवीमध्ये बारा सोडून सर्व निळे, एकवीस सोडून सर्व काळे, वीस सोडून सर्व लाल, एकोणीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. जर पिशवीत चारच रंगाचे चेंडू असतील तर पिशवीमध्ये एकूण किती चेंडू आहेत? पहा, पुन्हा तोच प्रश्न आलेला आहे, फक्त होल नंबर किती आहेत हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहेत. पहा, आता स्पेसिफिक नंबरचा एक प्रश्न देते पहा तुम्हाला. पहा, स्पेसिफिक नंबरमध्ये बघा, एका माळेमध्ये दहा सोडून सर्व काळे मणी आहेत, बारा सोडून सर्व लाल रंगाचे मणी आहेत, तेरा सोडून सर्व पांढरे मणी आहेत आणि दहा सोडून सर्वच हिरव्या रंगाचे मणी आहेत. तर आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे लाल रंगाचे, पहा लाल रंगाचे एकूण मणी किती. आता या ठिकाणी तुम्हाला स्पेसिफिक नंबर मला सांगायचा आहे. ठीक आहे, हा प्रकार तुम्हाला समजला असेल. आता पाहूयात आपण प्रकार पुढचा.
पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे की एका नेमबाजीच्या स्पर्धेमध्ये अचूक जर नेम लागला तर पाच गुण मिळतात. पहा, अचूक नेम लागला तर पाच गुण मिळतात आणि जर का नेम चुकला तर तीन गुण कमी होतात. पहा, तर या परीक्षेमध्ये एकूण प्र-, पंधरा प्रयत्नांमध्ये पाच नेम चुकले. एकूण पंधरा चान्स दिले होते, त्यातले पाच नेम चुकलेले आहेत. तर आपल्याला विचारलेलं आहे पहा की त्याला किती गुण मिळाले. पहा, जो स्पर्धक होता त्याला किती गुण मिळालेले आहेत. पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न आपण एकदम सोप्या प्रकारे सोडवू शकता. पहा, इथे आपल्याला दिलेला आहे नेमबाजीच्या स्पर्धेत अचूक नेमासाठी पाच गुण मिळतात. आता एकूण प्रयत्नांची संख्या जी आहे ही या ठिकाणी प्रयत्नांची संख्या आहे पहा पंधरा. समजा पंधराला पंधरा जर नेम अचूक लागले तर पंधराला पाच प्रमाणे पंधरा पाचे पंच्याहत्तर गुणांची ही एकूण परीक्षा आहे. पहा, किती गुणांची परीक्षा आहे एकूण? पंच्याहत्तर गुणांची ही परीक्षा आहे. एवढं या ठिकाणी आपल्याला क्लिअर झालेलं आहे. आता पहा, जर का त्या स्पर्धकाचा एक नेम चुकला, पहा जर त्याचा एक नेम चुकला तर या ठिकाणी त्याला जे मिळणारे पाच मार्क आहेत ते तर जाणारच आहेत. पहा, प्लस निगेटिव्हमध्ये किती जाणार आहेत? तीन. म्हणजे त्याचे बरोबर मिळालेल्या मार्कातले सुद्धा किती जाणार आहेत गुण? तीन. जसं आपल्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टीम आहे असते की नाही, अगदी तसं पहा. तर या ठिकाणी पाच अधिक तीन असे एकूण जर त्या स्पर्धकाचा एक नेम चुकला तर आठ मार्क एकूण मायनस होणार आहेत. पहा, आता आपल्याला या ठिकाणी चुकलेल्या नेमाची संख्या किती दिलेली आहे? पाच. जर पाच नेम चुकले असतील तर आठला पाचने गुणा एका नेमाला पाच प्रमाणे आठा पंचे चाळीस गुण याचे या ठिकाणी कटलेले आहेत. किती गुण कटलेले आहेत? चाळीस गुण कटलेले आहेत. म्हणजे पंच्याहत्तर पैकी चाळीस गेले. पहा, त्याला मिळालेल्या गुणांची संख्या आहे या ठिकाणी पस्तीस गुण. त्या स्पर्धकाला त्या स्पर्धेत किती गुण मिळाले पहा, तर पस्तीस गुण त्याला मिळालेले आहेत. आलं लक्षात काय केलेलं मी याच्यामध्ये?
पहा, अशाच प्रकारचा सेम पुढचा प्रश्न मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी देत आहे. याचं उत्तर तुम्हाला लगेच कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. पहा पहा पुढचा प्रश्न स्क्रीनवर आहे, तुमच्या समोर दिलेला आहे. पहा, या ठिकाणी एका नेमबाजाला अचूक नेमासाठी चार रुपये मिळतात. जर नेम चुकला तर त्याचे दोन रुपये कमी होतात आणि आपल्याला एकूण वीस प्रयत्न दिलेले आहेत. वीस प्रयत्नात त्याला एकशे अठ्ठावीस रुपये मिळालेत. तर आपल्याला आता सांगायचं आहे की त्याचे चुकलेले नेम किती आहेत, त्यांनी किती नेम चुकवलेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पहा, याचं उत्तर सुद्धा तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. पहा पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न हा आता सर्वांच्या आवडीचा प्रश्न आहे. पहा, एका जंगलामध्ये काही मोर आणि काही हरणं उभी आहेत. पहा, त्यांच्या पायांची एकूण संख्या ही त्यांच्या डोक्याच्या एकूण संख्येच्या दुपटीपेक्षाही शहात्तरने जास्त आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे की दिलेल्या हरणांची संख्या किती. पहा, प्रश्नामध्ये आता हरणांची संख्या सांगितलेली नाहीये आणि मोराची सुद्धा संख्या सांगितलेली नाही. आपल्याला एवढंच सांगितलंय की त्यांची जी पायाची संख्या आहे ही त्यांच्या डोक्याच्या संख्येच्या दुपटीपेक्षा शहात्तरने जास्त आहे. तर मग सांगा हरणांची संख्या किती. पहा, या प्रश्नामध्ये एक गोष्ट आपल्याला निश्चित माहीत असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला माहीत असेलच, पण मला त्यावेळी माहीत नव्हती. पहा की हरणाला किती पाय असतात आणि मोराला किती पाय असतात. जर या ठिकाणी तुमची गफलत झाली तर प्रश्न चुकला. पहा, कारण माझा एक प्रश्न असाच चुकला होता. पहा, आता तुम्हा सर्वांना माहीतच असेल की हरणाला चार पाय असतात आणि मोराला पाच पाय असतात. हेच इक्वेशन घेऊन आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, आता जसं प्रश्नामध्ये दिलंय अगदी तसंच समीकरण आपल्याला या ठिकाणी मांडून घ्यायचं आहे. पहा, प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला एका जंगलात काही मोर होते, म्हणून मोराला आपण यम म्हणूयात आणि काही हरणं होती. पहा, हरणाला आपण काय म्हणूयात, यच म्हणूयात. आता तुम्ही यक्स आणि वाय सुद्धा म्हणू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. तर पहा, प्रथमतः आपण यांच्या पायांची संख्या काढून घेऊया.
कारण डोके तर सेमच राहणार आहेत, फक्त चेंज त्यांच्या पायाची संख्या होणार आहे. तर मोराला या ठिकाणी दोन पाय असतात पहा आणि हरणाला या ठिकाणी चार पाय असतात. मग सुरुवातीला आपल्याला समीकरणामध्ये यांची पाय ठेवायची आहेत पहा. दोन यम अधिक चार एच या पायांच्या संख्येच्या बरोबर आहे त्यांची डोक्यांची संख्या. एक मिनिट हा, कॉल येत आहे मला, एकच मिनिट. तर पहा या ठिकाणी पायांची संख्या आपण घेतलेली आहे दोन यम आणि हरणांच्या पायांची संख्या या ठिकाणी घेतलेली आहे आपण चार एच. आता पायांच्या संख्येच्या बरोबर ठेवायची आहे आपल्याला त्यांच्या डोक्यांची संख्या. तर पहा मोराला एका मोराला एकच डोकं असतं म्हणून आपण या ठिकाणी फक्त यम म्हणणार आहोत आणि एका हरणाला सुद्धा एकच डोकं असतं म्हणून याला सुद्धा आपण यचच म्हणणार आहोत. इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलेलं असेल. पुढे सांगितलंय आपल्याला त्यांच्या पायाची संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा, म्हणजे इथं काय करावं लागेल, परत आपल्याला दोनने गुणावं लागेल पहा. हॅलो, तर पहा त्यांच्या पायाच्या संख्येला आपल्याला त्यांच्या डोक्याच्या संख्येच्या दुपटीपेक्षा शहात्तरने जास्त आहे असं सांगितलेलं आहे. आता हे इक्वेशन आपल्याला सोडवायचं आहे पहा. आता दोन यम आणि चार एच हे तर जशास तसं राहील, पण कंसाबाहेरच्या दोनने कंसातील प्रत्येक संख्येला आपल्याला या ठिकाणी गुणून घ्यायचंय पहा. आता दोनने जर यमला गुणलं तर या ठिकाणी होईल दोन यम आणि दोनने जर एचला गुणलं तर या ठिकाणी होईल दोन एच अधिक हे शहात्तर जशास तसे. बघा आता हे दोन यम कटले, हे दोन यम कटले, या चार एच मधून हे दोनच एच कटले पहा. इथे शिल्लक किती राहिले, दोन एच. लक्षात ठेवा एच ही हरिण आहेत पहा. हरणासाठी आपण एच हे समीकरण ठेवलेलं आहे आणि हे शहात्तर जशास तसे. आता इथे नुसते एच राहतील आणि हे दोन इकडे शहात्तरच्या भागाकारामध्ये जातील पहा. म्हणजे इथे बे एक बे बेत्रिक सहा, हातचा राहिलेला एक, ब्याटी सोळा. म्हणजे या ठिकाणी हरणांची संख्या आपल्याला मिळालेली आहे अडोतीस. पहा, हरणांची संख्या बरोबर किती आलेली आहे? अडोतीस. परत एकदा सांगते, लक्षात घ्या. या ठिकाणी आपल्याला डोक्याचं आणि पायाचं तुलना दिलेली आहे पहा. मग त्यासाठी आपल्याला जे काही पाय दिलेले असतील प्राण्याचे ते अगोदर मांडून घ्या. मोराला दोन पाय असतात, हरणाला चार पाय असतात. हे पाय ठेवले बरोबर, त्यांची डोके ठेवली आणि समीकरणात आपल्याला सांगितलेलं आहे डोक्यांच्या दुपटीच्या पेक्षा शहात्तरने जास्त आहेत, म्हणून जशास तसं आपण समीकरण ठेवलं पहा. आता समीकरणाला फक्त सोडवून घ्या. दोन यम दोन यम कटले आहेत, या चार एच मधून दोन एच गेले, राहिले फक्त दोनच एच. या शहात्तरला आता इकडले गुणाकारातले दोन बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये गेले आणि भाग दिल्यानंतर शहात्तरच्या निम्मे हरणांची संख्या बरोबर या ठिकाणी अडोतीस आलेली आहे पहा. समजलं का? बघा, समजलं असेल, नाही तर पुढचा प्रश्न सोडवायला देते मी. पहा, आला तर कमेंटमध्ये सांगा, नाही आला तर उद्या मी तुम्हाला परत सोडवून सांगणार आहे पहा. बघा, पुढचा प्रश्न सुद्धा सेम तसाच दिलेला आहे. प्राणी संग्रहालयामध्ये काही सिंह आणि काही शहामृग आहेत पहा. प्राणी संग्रहालय निरीक्षकाने एकूण पंचेचाळीस डोकी आणि एकशे पन्नास पाय मोजले. आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे की सिंहाची संख्या किती. सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला पर्यायावरून सुद्धा सोडवता येईल, नो डाऊट, बट तुम्हाला समीकरणात ठेवून सोडवता येतो का तेही पाहायचं आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे पहा याचं उत्तर काय येईल ते. चला मग पाहूयात असाच आपण पुढचा मजेशीर प्रश्न. पहा, पुढचा अतिशय इंटरेस्टेड क्वेश्चन आहे, अनेक परीक्षांना पडलेला आहे. जास्तीत जास्त पोलीस भरतीच्या पेपरमध्ये हा प्रश्न हमखास पडतो पहा. किल्ला आणि सैनिक. पहा, प्रश्न दिलेला आहे, एका किल्ल्यावरती बाराशे सैनिकांना साठ दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे.
या तीस दिवसानंतर तीनशे सैनिक किल्ल्यावरती जास्तीचे आले, तर आपल्याला विचारले की आता तो अन्नसाठा किती दिवस पुरेल. पहा, सुरुवातीला बारा सैनिकांना साठ दिवस पुरेल एवढा अन्नसाठा होता. पहा, एक मिनिट, पहा, सुरुवातीला बाराशे सैनिकांना साठ